यानंतर मराठवाड्यातली एक ब्रेकिंग बातमी आहे. मराठवाड्यामध्ये येत्या 3 दिवसांमध्ये गारपीट आणि वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला. गेल्या आठवड्याभरातही पश्चिम महाराष्ट्रासह मराठवाडा, विदर्भात वादळी वाऱ्यासह गारपीट झाली. आता येत्या 3 दिवसात मराठवाड्याला पुन्हा एकदा वादळी वाऱ्यासह पावसाचा अलर्ट देण्यात आलेला आहे. अधिक माहितीसाठी जाऊयात, माधव सावरगावे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. माधव.
संदीप, मागच्या आठवड्यामध्ये मराठवाडा आणि इतर विभागात सुद्धा मुसळधार पाऊस, अवकाळी पाऊस, गारपीट झाली होती आणि उन्हाळी पिकाचं अतोनात नुकसान झालं होतं, फळबागांचंही अतोनात नुकसान झालं होतं. पुन्हा कुलाबा वेधशाळेने एक सांगितलेलं आहे की पुढचे 3 दिवस महाराष्ट्रातले जवळपास 15 जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस, गारपीट आणि वादळ्या वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि विशेष म्हणजे मराठवाड्यातले जवळपास सगळे जिल्हे, जालना वगळता या 7 जिल्ह्यामध्ये पुढचे 3 दिवस हे अवकाळी पाऊस, गारपिटीचे असणार आहेत. सोबतच पूर्व विदर्भामध्ये सुद्धा म्हणजे गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा या जिल्ह्यात सुद्धा अवकाळी पाऊस असणार आहे आणि त्यामुळे
अगदी त्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी घेण्याची गरज निर्माण झालेली आहे. धन्यवाद माधव दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.